नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, आपण स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त काही सेवा चालू केल्या असतील, काही सेवा कोणाला करायच्या असतील. पहा, मला देखील आजपासनं गुरुचरित्र पारायण करायची खूप इच्छा होती. जवळजवळ आठ दिवस झाले मी त्यासाठी चिडचिड करत होती, परंतु कामामुळे, घरातल्या अडचणींमुळे, घरातल्या कामांमुळे आणि त्याचप्रमाणे व्हिडिओसुद्धा बनवावे लागतात, यामुळे मला या सेवा करायला अजिबात टायमिंग देता येत नव्हतं. परंतु बघा, असं म्हणतात ना, ज्याला सेवा करायची खूप इच्छा असती, बघा आपल्या मनातनं ते आलं पाहिजे, आपल्या अंतःकरणातनं ते आलं पाहिजे. ज्याला सेवा जी करायची इच्छा असेल ती सेवा स्वामी महाराज आपल्याकडनं करून घेत असतात. बघा, सकाळपर्यंत माझ्याकडनं हो नाही हो नाही चालू होतं, परंतु मला गुरुचरित्र पारायण घरी करण्याची खूप इच्छा होती आणि हे पारायण मी पहिल्यांदा करत आहे. मी स्वामींच्या केंद्रात पारायण केलेलं आहे, परंतु घरात कामं असतात, मुलं असतात, सगळ्या गोष्टी असतात, व्हिडिओ देखील असतात, यामुळे हे पारायण मला करता आलं नाही. आणि आज स्वामींनी माझ्याकडनं ते पारायण करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा करून घेतलं असं थोडक्यात म्हणा. तर आज छान असं मी गुरुचरित्र पारायण करायला सुरुवात केलेली आहे. त्याची पूजा देखील मांडणी करून झालेली आहे. आता मला संकल्प सोडायचा आहे आणि त्यानंतर आपलं जे वाचन आहे ते मला करायचं आहे. तर मला असं वाटलं की हा व्हिडिओ तुमच्याबरोबर देखील मी शेअर करावा आणि मी पूजा मांडणी कशी केली आहे आणि पारायण कसं करणार आहे हे देखील तुमच्याबरोबर मी सांगावं. तर बघा, ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं असेल त्यांनी आजपासून चालू करायचं आहे. ज्यांना स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं सात तीन असे पारायण करायचे असतील त्यांनी देखील आजपासून ह्या सेवा सुरू करायच्या आहेत. बघा, आपल्या चॅनेलवर सर्व सेवांचे व्हिडिओ आलेले आहेत. ज्यांना काही प्रश्न असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. ज्यांना ज्या विषयावर माहिती पाहिजे असेल त्या विषयावर आपण नक्कीच व्हिडिओ बनवून घेऊन येऊया. तसंच हा व्हिडिओ देखील तुम्ही सर्वांनी पहा. तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहतात ते देखील कमेंट बॉक्समध्ये लिहा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. या अगोदरच्या आपल्या सेवेच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल तुमच्या सर्वांची मी आभारी आहे. सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. तर असंच आपल्या चॅनेलला भरघोस भरभरून साथ द्या, प्रतिसाद द्या, व्हिडिओ बघत जा, कमेंट्स करत जा, काही प्रश्न असतील तर नक्की विचारत जा. तर बघा, तुम्हाला मी पूजा मांडणी केलेली दाखवते, त्यानंतर मला संकल्प सोडायचा आहे आणि आपलं जी सेवा आहे ती देखील करायची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर का आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जर का तुम्हाला काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही विचारू शकतात. त्याचप्रमाणे गुरुचरित्र पारायण कसं करायचं, उद्यापन कसं करायचं, नियम काय याविषयीचे व्हिडिओ आपले अगोदर आलेले आहेत. यावर्षी व्हिडिओ करायला टायमिंग भेटला नाही, त्यामुळं त्याविषयीचे व्हिडिओ केलेले नाही, परंतु तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा, त्या विषयावर देखील आपण व्हिडिओ बनवू.
आता बघा, जी पूजा मांडणी मी केलेली आहे ती अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलेली आहे. आपण जी पूजा करतो ती मनापासून करायची आहे. आपल्याला अगदी मनापासून अंतर्भावाने जी पूजा आपण करतो ती स्वामींपर्यंत, दत्तगुरूंपर्यंत नक्कीच पोहोचते. तर मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी केलेली आहे. पूजा मांडणी अशीच केली पाहिजे, तशीच केली पाहिजे असं काही नाही. ज्या बेसिक गोष्टी आहेत, महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण केल्या तरी चालतात. तर मी तुम्हाला पूजा मांडणी कशी केली ते दाखवते. अजून मला पूजा मांडणी करून झाली आहे, पूजा करायची आहे आणि संकल्प देखील सोडायचा आहे. तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू बघत राहा. तर बघा, मुलींनी छान अशी सुंदर रांगोळी काढलेली आहे. पूजेची मांडणी करून झालेली आहे. पूजा राहिलेली मी करून घेते.
निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर.
पूजेची मांडणी करून झाली. आता आपण खडी साखरेचा नैवेद्य ठेवून घेऊ आणि एका लोट्यामध्ये पाणी ठेवून घेऊया.
निर्गुण गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर, गुरु विण नोहे साधू.
पाण्याने भरीव चौकोन काढून घ्यायचा. त्यावर आपल्याला खडी साखर ठेवायची आहे आणि तीन वेळा आपल्याला पाणी फिरवून घ्यायचं. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. आणि एका लोट्यामध्ये इथे मी पाणी ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जो पण लोटा असेल त्या लोट्यामध्ये तुम्हाला पाणी ठेवायचं आहे. आता पूजा मांडणी करून झालेली आहे. आपल्याला पूजेला धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गुरुचरित्र या ग्रंथाची देखील पूजा करून घ्यायची आहे.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
यानंतर बघा, इथे मी ही अगरबत्ती घेतली आहे. यामध्ये अजिबात बांबूचा वापर केलेला नाही. आपण बांबू असलेली अगरबत्ती घरात वापरत नाही, काही जण वापरत देखील असतील. तर तुम्हाला देखील बांबू विरहित अगरबत्ती आणायची असेल तर तुम्ही ती आणून ती तुमच्या घरात तुम्ही लावू शकतात.
जय विजयी भव दिग्विजयी भव
पहा, पूजा मांडणी करून झाली आहे आणि इथे फक्त आपल्याला दक्षिणा ठेवायची राहिली आहे. कारण आपण ज्यावेळेस गुरुचरित्राचं पारायण करतो त्यावेळेस पूजा मांडणी केल्यानंतर आपल्याला अकरा रुपये, एकवीस रुपये किंवा एकावन्न रुपये दक्षिणाही ठेवायची आहे. तुम्हाला पूजा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यानंतर बघा, आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ या ग्रंथाची देखील पूजा करायची आहे. इथे मी पाट घेतलेला आहे. यावर आपल्याला पिवळ्या कलरचा कपडा टाकायचा आहे आणि त्यावर हा ग्रंथ ठेवायचा आहे. ग्रंथाची पूजा आपल्याला करायची आहे आणि ग्रंथाचं वाचन करून झाल्यानंतर ग्रंथ आपल्याला कधी उघडा ठेवायचा नसतो, तो पुन्हा आपल्याला या ब्लाऊज पीसने झाकून घ्यायचा आहे. ग्रंथाची पूजा करण्यासाठी इथे मी अष्टगंध लावून घेतला आहे. थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, फूल ठेवायचा, धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला संकल्प सोडायचा आहे आणि आपल्या गुरुचरित्र पारायणाच्या वाचनाला आपल्याला सुरुवात करायची आहे. तुम्हाला जर का गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर तुम्ही स्वामी समर्थ प्रकट दिनापासून देखील हे पारायण करायला सुरुवात करू शकतात किंवा तुम्ही कोणत्याही शनिवारी हे पारायण करायला सुरुवात करू शकतात आणि याची सांगता तुम्ही शुक्रवारी करू शकतात. पहा, तुम्हाला ज्या वेळेस वाटेल तुम्हाला हे पारायण करायचं आहे त्यावेळेस तुम्ही हे पारायण करू शकतात. असं काही नाही की तुम्ही दत्त जयंतीला करा, स्वामी पुण्यतिथीला करा, स्वामी समर्थांच्या प्रकट दिनाच्या दिवशी करा, असं काही नाही. परंतु या दिवसात स्वामी तत्व, दत्त तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतात, पॉझिटिव्ह असतात, कार्यरत असतात. म्हणून आपण या काळामध्ये ही सेवा करायची आहे आणि आपल्या पुण्याचा बँक बॅलन्स हा वाढवायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी मी संकल्प सोडून घेतलेला आहे. संकल्प सोडून झाल्यानंतर वाचनाला सुरुवात केली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर का तुम्हाला पण गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकतात आणि कोणी कोणी गुरुचरित्राचं पारायण चालू केलं आहे त्यांनी देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. यानंतर पुन्हा एकदा स्वामींना त्रिवार मुजरा करायचा आहे. पहा, तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी हे पारायण नक्कीच करू शकतात. ज्यांना काही अडचणी असतील, घरात विवाह होत नसतील, विवाह जमण्यास अडचणी येत असेल, लग्न जुळत नसेल, नोकरीत व्यवसायात अडचणी असतील, शिक्षणात अडचणी असतील, अशांनी गुरुचरित्र पारायण हे नक्की करायचं आहे. हे पारायण तुम्ही वर्षातनं एकदा करू शकतात. प्रत्येक महिन्याला देखील तुम्ही हे पारायण करू शकतात. हे पारायण केल्यामुळे आपल्या अनेक अडचणी, अनेक समस्या ह्या नष्ट होतात. फक्त पारायण करताना आपल्याला ते नियम पाळून करायचे आहेत आणि आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि पूर्ण विश्वासाने हे पारायण करायचं आहे. त्याच वेळेस आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला हे मिळतं.